बाळूमामा.
नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
श्री सद्गुरू बाळूमामांच्या कृपाआशीर्वादाने श्री संत सद्गुरू देव अवतारी बाळूमामा या जीवनचरित्र ग्रंथाचे वाचन.
यांच्या चरित्र ग्रंथाचे वाचन म्हणजे पारायण.
यामधून आपल्याला मामांचे अनेक लीला, अनुभव, कथा समोर येणार आहे आणि यातूनच योग्य बोध घेऊन आपण आपले आयुष्य सुखकर आणि समृद्ध बनवूया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
देव माझा बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं. झोपी गेलेल्यांना सर्परूपाने मामांनी सावध केले. इसवी सन 1947 सालचा गलगले गावच्या शिवारातील प्रसंग. उन वर आल्यावर सर्व बकरी घेऊन मामा चाराव्यास गेले. औरनाळ गावचा सत्याप्पा भीमाप्पा गवळी हा सुमारे 60 वयाचा भक्त सेवेला होता. मामांचे 12-13 घोडे घेऊन सत्याप्पा दुसऱ्या दिशेने गेला. घोडी चरू लागली. भर दुपारची वेळ होती. सत्याप्पा झाडाच्या सावलीत बसला. त्यावेळी त्याला डुलकी लागली. नकळत त्याला झोप लागली. तथापि काही मिनिटातच भलत्याच आवाजाने तो दचकून जागा झाला. त्याच्या अगदी कानाजवळून सर सर सर्प जात असल्याचा तो आवाज होता. तो पटकन उठून बसला. घोड्यांकडे पाहतो तर ते लोकांच्या उभ्या पिकात शिरले होते. त्याने धावत जाऊन घोड्यांना परतवले. सायंकाळी भेटल्यावर मामा सत्याप्पाला म्हणाले, अरे कामं सोडून झोपा काढू नयेत. मी येऊन तुला जागे करावे लागले आज. मामांच्या म्हणण्याचे मर्म सत्याप्पाला समजले. नंतर कधी गाफीलपणा त्याच्याकडून झाला नाही. तो एक अतिनम्र सेवक होता. त्याची मामांच्यावर अत्यंत निष्ठा होती. राबून खाणारी माणसे मामांना फार आवडत. सत्याप्पा मामांच्या सेवेत असताना एकदा मामांना म्हणाला, मामा, माझे 4 मुलगे 4 मुली आहेत. आमच्या घरी आम्ही सर्व माणसे दररोज इतरांच्याकडे कामाला गेल्याशिवाय पोटभर जेवणही मिळत नाही. माझी स्वतःची शेती अजिबात नाही. आमचे दिवस सतत कष्टात जात आहेत. यावर काही मार्ग सांगा.
मामा म्हणाले, सत्याप्पा, तुम्ही सर्वजण नेहमी अशी कामे करूनच उदरनिर्वाह चालवा. तू 4 आणे म्हणजे रुपयाचा चौथा भाग आण, मी त्याचे 8 आणे करतो. मापटेवर धान्य आण, मी ते शेरभर म्हणजे दुप्पट करतो. कालांतराने मामांच्या आशीर्वादाने सत्याप्पाची व त्याच्या मुलांची परिस्थिती पुष्कळ सुधारली. सर्व मुली उत्तम घरात नांदू लागल्या. मामांचा आशीर्वाद प्रत्यक्ष सफल झालेला पाहावयास मिळाला. मामांच्या कृपेमुळे शिवाप्पाला जीवदान मिळाले. योग्य अशी संगत किंवा मार्गदर्शन मिळाले नाही तर स्वभावाने फार चांगली असणारी माणसे वाया जातात. माणूस म्हटले की त्याच्या स्वभावात काही चांगले आणि काही वाईट असे गुण असतातच. साधू संत माणसातील चांगल्या गुणांचा विकास करतात, वाईट गुण घालवतात. त्यामुळे माणसाचे मोठे कल्याण होते. म्हणूनच वाटेल ते तुच्छ काम करावे लागले किंवा अपमानकारक वातावरणात राहावे लागले तरी संतांची संगत सेवा करावीच असे संत श्रेष्ठ तुकोबांनी म्हटले आहे. शिवाप्पा वीरभद्र शेंडुरे तथा सोलापुरे या माणसाची हकीकत या बाबतीत एक नमुनेदार उदाहरण आहे. शिवाप्पाचे वडील शंकेश्वर जवळील सोलापूरचे, परंतु ते गडहिंग्लज जवळ भडगावला येऊन राहिल्यामुळे लोक त्यांना सोलापुरे असे म्हणू लागले. शिवाप्पाला भडगावचे लोक सोलापुऱ्या म्हणत. 1914 साली त्यांचा जन्म भडगावात झाला. तो मोठा देखणा, गोरा, गव्हाळी वर्णाचा, सुमारे 5.5 फूट उंच, शरीराने मजबूत आणि काटक होता. त्याचे डोळे लाल होते. तो वेगाने झपाझप चालत असे. स्वभाव रागीट होता, मात्र तो अत्यंत सत्यवादी होता. त्यासाठी प्राणांचीही त्याला पर्वा नसायची. एका दमात म्हणजे पाठोपाठ 4-5 कुस्त्या खेळण्याची हिंमत त्याच्यात होती. त्याच्या लग्नानंतर त्याला 3 मुले झाल्यानंतर तो मामांचा भक्त होण्याचा योग जुळून आला. त्याचे काहीतरी मोठे पूर्वपुण्य शिल्लक असावे, कारण आयुष्यातील एका आणीबाणीच्या प्रसंगीच मामांच्या कृपेचा त्याला लाभ झाला. शिवप्पा हा परोपकारी, समतोल वृत्तीचा अशा स्वभावामुळे गावातील तंट्या बखेड्यात पंच म्हणून सतत गुंतलेला असायचा. लबाडी आणि खोटेपणा दिसल्यावर त्याचे पित्त खवळत असे. तो अशा माणसांना परखडपणे बोलून त्यांची कान उघडणी करत असे. त्यामुळे ती माणसे मनातून त्याच्याशी वैर धरत असत. आपल्याला कोणी दगा देऊ नये म्हणून शिवप्पा नेहमी हातात एक काठी, एक गोळा किंवा एखादा चाकू घेऊनच कुठेही जात असे. प्रसंगी एखाद्याला जीव जाई तो मारण्यास तो भीत नसे. त्यामुळे गावातील काही माणसांनी त्याला ठार मारण्यासाठी सुपारी उचलली होती. ही बातमी शिवाप्पाला कळाली. यामुळे येणाऱ्या भयानक संकटातून सुटण्यासाठी त्याला विचार करावा लागला. त्याला स्वतःला मार्गच सुचेना. म्हणून तो आपले परममित्र दानाप्पा कोणकेरी यांना सोबत घेऊन बाळूमामांना भेटण्यासाठी गलगले गावच्या माळावर आला. मामांचे दर्शन घेतले. त्या दिवशी मुक्कामही झाला. सकाळी सर्वजण उठले. प्रातर्विधी आटोपला. मामा काही बोलले नाहीत. जेवणही रोजच्या वेळीच झाली. सोलापुरे शिवाप्पा गावाकडे जायच्या विचारात होता, कारण मामा आपणहून त्यांच्याबद्दल काहीही बोलले नाहीत. त्याला स्वतःला मामांशी बोलणे धाडस होत नव्हते. एवढ्यात मामाने शिवाप्पाला बोलवले आणि म्हणाले, अरे सोलापुऱ्या, तुझ्या ओट्यात मी नारळ, सुपारी, खारीक आणि भंडारा घालतो, तेवढा तू सांभाळून घे. ह्यातला एखादा जिन्नस खाली पडला ही केस माझ्या हातून गेली असं समज. आशीर्वादाचा नारळ वगैरे बद्दल शिवाप्पाला फार आनंद झाला. पण लगेच मामांच्या इशाऱ्यामुळे आपले काय होईल या मोठ्या शंकेमुळे त्याला जबरदस्त भीतीही वाटू लागली, कारण त्याच्या प्राणांचा आता प्रश्न होता. वाघालाही न भिणारा असा तो शूरवीर खरा, पण आपल्या शर्टाची ओटी पुढे करताना त्याचे हात थरथर कापत होते, ओठही थरथरत होते, हृदयही त्या क्षणी गडगडू लागले. प्रथम मामांच्या पायावर मस्तक ठेवून नंतर प्रसाद स्वीकार त्याने केला. मामाने टाकलेले ते जिन्नस घेताना त्याच्यातील एक खारीक शर्टाला लागून वर उडाली, परंतु सुदैवाने शर्टातच अखेर पडली. त्याच क्षणी आकाशाकडे पाहत मामा म्हणाले, वाचलास रे सोलापुऱ्या. गलगल्याहून शिवाप्पा आणि दानाप्पा भडगावला परत आले. दिवस जात होते. शिवाप्पाला ठार मारण्याचा कट पूर्ण शिजला. तथापि मामांची करणीच अनाकलनीय. शिवाप्पाला मारण्याचे ठरवणारी मंडळी आणि सुपारी उचलणारी मंडळी यांच्यात आयत्यावेळी वाद सुरू झाला. मारेकरी होणारे लोक मारण्यापूर्वी ठरलेली रक्कम आगाऊ हवीच म्हणू लागले. या उलट काम सांगणारे लोक म्हणत की काम झाल्यावरच आम्ही कराराप्रमाणे रक्कम देणार. त्यांचा वाद विकोपाला गेला. त्यामुळे तो कटच अंमलात आणला गेला नाही. तो विडाच रद्द झाला. हे कुठून तरी शिवाप्पाला खात्रीपूर्वक समजले. त्यामुळे तो निश्चिंत झाला. केवळ बाळूमामांच्या मोठ्या कृपेमुळेच आपला प्राण वाचला याची त्याला खात्री झाली.
त्या घटकेपासून शिवाप्पा मामांचा एकनिष्ठ भक्त झाला. मामांच्या तळावर शिवाप्पा अधूनमधून सेवेकरता येऊ लागला. एकदा तो मामांच्या जवळ आल्यावेळी मामा म्हणाले, ही सर्व बकरी मी सांगेन ते ऐकली पाहिजेत. जर यांनी ऐकले नाही तर मी यांना सर्वांना विकून टाकीन किंवा ठार मारीन. हे ऐकून शिवाप्पाला काय बोलावे तेच कळेना. पुढे एके दिवशी सैरावैरा धावणारी बकरी अडवून अडवून मामा फार वैतागले. बऱ्याच बकऱ्यांचा तो कळप होता. मग मामानी सर्व बकरी एकत्र गोळा होऊ दिली आणि एका मोठ्या पडक्या विहिरीत ढकलली. त्या विहिरीत पाणी नव्हते, पण चिखलाचा गाळ होता. सर्व बकरी त्या गाळात रुतून बसली. त्यांची फक्त डोकी दिसत होती. मामानी यावेळी खरोखर रुद्रावतार धारण केला होता. हनुवटीला आपली काठी लावून संतप्त अवस्थेत ते उभे होते. बाकी गडी तटस्थपणे पाहण्याशिवाय काहीच करू शकत नव्हते. गंभीर वातावरण होते. बकऱ्यांवर मामांचे प्राणापलीकडे प्रेम असताना पाहिलेल्या गड्यांना आज मामा एवढे संत्रस्त झाल्याने बोलताही येईना. एवढ्यात तेथे अचानक मामांचे श्री गुरु मुळे महाराज आले. त्यांनी विहिरीजवळ उभे राहून बकऱ्यांची केविलवाणी अवस्था बघितली. ते बकऱ्यांना म्हणू लागले, तुमचा मालक फार वाईट आहे. त्याला आज्ञा मोडणारा माणूस अथवा प्राणी जवळ असलेला चालत नाही. तो सांगेल ते इथून पुढे तुम्ही ऐकत असाल तर मी तुमची सुटका करतो. त्याच क्षणी सर्व बकरी आपल्या माना हलवून होकार देऊ लागली. मुळे महाराजांनी बकऱ्यांच्याकडून 3 वेळा होकार घेतला. मामा व बकरी यांच्यात मध्यस्थी करून अखेर बकऱ्यांची सुटका करून ती चारावयास सोडली. त्या वेळेपासून बकरी मामांच्या इशाऱ्यानुसार चालत. मामा आज्ञा देतील तसे ते मुके प्राणी वागत. हा चमत्कार कायम चालू राहिला. भरघोस उभ्या पिकात सोडल्यावर मामांच्या आज्ञेशिवाय बकरी काडीलाही तोंड लावित नसत. असेच एकदा बकरी राखून राखून मामा फार त्रासले होते. रानोमाळ सतत पायपीट करण्याचा आपल्याला वीट आला असे ते म्हणू लागले. शिवाय बकऱ्यांना वारंवार होणारे साथीचे रोग, ते घालवण्यासाठी करावी लागणारी खटपट, यामुळे मामा मुळे महाराजांच्याकडे जाऊन म्हणाले, महाराज, मला आता बकरी पोसायचे काम निभावत नाही, काय करावे ते सांगा. आपण काही सांगितले नाही तर मी सर्व बकरी विकून मोकळा होतो. श्री गुरु मुळे महाराज म्हणाले, अरे बाळू, तुझे डोके फिरले आहे काय? असे काय वेड्यासारखे बोलतोस? अरे तू कुणाची बकरी विकायला निघालास? ही बकरी जगाची आहे. तू या भूतलावर येताना 1000 प्राण्यांना रोज पोटाला घालीन असे मागून घेऊन आलास नव्हे? आता इथे असे कोणाला सांगतोस? तुला बकऱ्यांच्या मागून काठी घेऊन फिरणे झेपत नसेल तर दे काठी माझ्याकडे, मी फिरतो बकऱ्यांच्या मागून रानातून. तू घे माझे ग्रंथ, वाचन कर, कीर्तन कर. यावर मामा गप्प बसले. त्यांना गुरूंचे बोलणे समजले. श्री गुरु मुळे महाराज पुढे म्हणाले, अरे बकऱ्यांच्या मागून त्यांना चारवीत फिरायचे एवढेच ना? धान्य आणावे लागत नाही, ते निवडावे पाखडावे लागत नाही, जात्यावर दळावे लागत नाही, शिजवावे लागत नाही, अन्न भरवावे लागत नाही, असले काहीही काम नाही. तू बकऱ्यांच्या मागून काठी घेऊन फिरणे म्हणजे आपण पूर्वीच बोलण्याप्रमाणे आपले कर्म करणे असे आहे. वाट्याला आलेले कर्म केल्याशिवाय कुणालाही सुटका नाही. यानंतर मुळे महाराजांच्या चरणांना मामाने नमस्कार केला. मुळे महाराज परतले. वाचक हो, बाळूमामा आणि श्री गुरु मुळे महाराज यांच्यातील हा संवाद आपण वाचलात. आपल्याला अशी शंका येईल की एवढ्या थोर मामांना श्री गुरु मुळे महाराजांनी कर्मयोग समजून द्यावा लागला. मामा आमच्यासारखे सामान्य माणूस असावेत, पण वास्तविक हा एक अन्योक्तीचा नाट्यमय प्रकार त्या थोर सिद्ध पुरुषांनी सामान्य माणसाला उपदेश घेता यावा म्हणून दाखवला आहे. हे आपण कृपया विसरू नका. प्रत्येक सामान्य स्त्रीला किंवा पुरुषाला आपणच पत्करलेल्या कर्तव्याचा म्हणजे कामाचा काही प्रसंगी फार कंटाळा येतो. त्याला ते सर्व टाकून दूर निघून जावेसे वाटते. तथापि तसे कधीही करायचे नसते. आपले कर्म करतच देवाची भक्ती करायची असते. ही गीतेची सारभूत शिकवण आपल्या ध्यानात आणून देण्यासाठी ही लीला या गुरुशिष्य जोडीने दाखवली आहे. एकदा शिवाप्पा सोलापुऱ्याला मामा म्हणाले होते, ही बकरी काय मिळवतात? जागेवर बसून माझं एक मिळवील तेवढेही सगळी मिळून मिळवत नाहीत. पण काय करणार, या मृत्यू लोकात काही कर्म केल्या वाचून राहायचं नसतंय म्हणून बकरी राखतो. भडगाव भागातील मुक्काम आटपल्यावर दूरच्या भागात बकरी जायची असत, तेव्हा बकऱ्यांना पाठवणाऱ्या माणसातून शिवाप्पा जात. एकदा कर्नाटकात सुंदळी गावापर्यंत सर्व मंडळी गेली होती. तेथून सर्वजण आपल्या गावांना परतणार होते. सकाळी 10ची वेळ होती. मामा आपली चिलीम ओढत ओढत सर्वांना प्रेमाने म्हणाले, अरे लेकानू, तुम्ही सगळीजण आता परत जाणार या विचारानं मला फार वाईट वाटायला लागले.
यावेळी मामांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मामांचे आपल्यावरील प्रेम बघून परतणाऱ्या सर्वांची अंतकरणे देखील वियोगाच्या भावनेने भरून येऊन डोळे पाणावले. तथापि मामा सोलापुऱ्याला नंतर म्हणाले, तुम्ही माझी बकरी पाठवायला येता म्हणजे माझ्यावर मोठे उपकारच करता असे समजू नका हं. तुम्ही माझ्याकडे आलात तर मला तुमच्या दाराच्या पाठीमागं सांदरीत राहून नागसापाचं रूप घेऊन तुमच्या घराची रखवाली करावी लागते. तुमच्या चुलीत अग्नीचं रूप घेऊन घरातील अन्न शिजवावं लागतं. तुमच्या पिकांना डोक्यावरून पाणी आणून घालावं लागतं. शिवाय शेतकरी जोंधळ्याचे दाणे तयार झाल्याशिवाय पीक कापत नाही, पिकाची सतत राखण करतो. तसं तुमचं आयुष्यभर मला चोखपणे रक्षण करावं लागतंय. तुमच्यापैकी कुणाच्या केसाला कोण धक्का लावील नव्हे, लावतो म्हटलं तर त्याच्या तोंडात मी पायतानं घालीन. माझ्या भक्तांना हात लावायची ताकद यमात सुद्धा नाही, मग इतरांची काय हिंमत. अरे सोलापुऱ्या, तुम्ही मेल्यानंतर तुमच्या कर्माने नरकात गेला तरी दंडाला धरून उठवीन. बाळ्या धनगर मीच म्हणून ओळख दाखवून नंतरच जाईन, एवढं लक्षात ठेवून माझी संगत तुम्ही करायची. मामांचा उपदेश शिवाप्पाला चांगलाच समजला. तो अन्योन्य भावाने त्यांची सेवा करू लागला. 3 मुलगे, 3 मुली आणि पती पत्नी असे एकूण 8 माणसांचे त्यांचे कुटुंब. सर्वजण मोलमजुरी करून पोट भरत. पुष्कळच कष्ट उपसावे लागत. शिवाप्पा भेटायला गेल्यावर मामा त्याला स्वयंपाक करण्यास सांगत. काही दिवसानंतर आपल्याशिवाय राबणारे घरी कोणी नाही, आपल्याला जाणे भाग आहे असे शिवाप्पा मामांना म्हणत असे. मामांचे उत्तर ठरलेले असे, गप थांब रे लेका. मग ते शिवाप्पाला 4-4 महिने बकऱ्यात ठेवून घेत. तो देखील मामाने आपणहून घरी जाण्यास सांगितले तरच जात असे. सेनापती कापशीच्या शंकर वर्टेकरांची 9.25 एकर जमीन त्याने केलेली होती. तिचा सारा द्यावा लागे. जमीन भडगावजवळ होती. एकदा सोलापुरे शिवाप्पा आपल्या या जमिनीत कुळवीत होता. सायंकाळची 5ची वेळ होती. मामा आणि वीराप्पा सावकार त्याच्या जवळ आले. त्याला मामा म्हणाले, अरे सोलापुऱ्या, किती राबतोस, थांबव कळव, आता तंबाखू ओढूया जरासा.
बाळूमामा आणि सोलापुरे यांच्यात मन मोकळेपणाने खुली बोलणी होत असत. मामा सर्वज्ञ आणि जगाची काळजी करणारे आहेत हे शिवाप्पा जाणून होता. तसेच शिवाप्पा निर्भिमानी व सरळ विचारांचा होता. आपली निंदा अथवा टवाळी कदापि करणार नाही हे मामा चांगले ओळखून होते. सोलापुरे म्हणाले, मामा तू काय नेहमी फिरत असतोस, तुला काय कोण ना कोण आयते अन्न खायला घालतो, तुला काय आमच्यासारखं राबावं लागतंय थोडंच. बाळूमामा म्हणाले, लेका मला काय राबता येत नाही असं तू समजतोस? सोलापुरे म्हणाला, तुझा बा तरी कधी शेतात राबला होता होय? बाळूमामा म्हणाले, अरे सावकार, ह्यो माझ्या बापर्यंत जातोय. हे धर माझे घोंगडे, काठी आणि पाण्याचा लोटा, बघतो आता. कोणकेरी सावकारांच्या हातात आपले घोंगडे, काठी व लोटा मामानी दिला. लगेच कुळवाला जुंपलेल्या बैलांचे कासरे मामानी हातात घेतले. कुळवावर उभे राहिले. अगदी सफाईदारपणे कुळव मारीत शेताच्या समोरील बांधापर्यंत जाऊन फिरून पुन्हा सफाईदारपणे आरंभ झालेल्या ठिकाणी आले. त्यांनी औत थांबवला आणि ते तंबाखू ओढाव्यास बसले. मामांच्या मनात शिवाप्पा कसत असलेल्या त्या जमिनीबद्दल काय बेत चालला होता ते त्या काळी समजू शकले नाही. वर्षानंतर एकदा मामा त्याच शेतात बसले. उकळात काही धान्य काढतात तसे ते आपल्या हातातील काठीने मामानी माती कांडणे चालवले. पाहून शिवाप्पा सोलापुरे त्यांना म्हणाला, हे काय करताय देवा? मामा म्हणाले, तांदूळ होतात काय कोंडाच निघतोय ते बघतो मी. काही दिवस निघून गेले. कुळ कायदे आले. कायद्यानुसार ती जमीन सोलापुरेंच्याच मालकीची होणार होती. तथापि सोलापुरे मोठा प्रामाणिक आणि सत्यवचनी माणूस. त्याने राजीनामा लिहून देऊन जमीन मालकाला परत दिली, जमीन सोडून दिली. परंतु 4-5 वर्षानंतर मालकाने ती जमीन पुन्हा शिवाप्पालाच कसायसाठी लावली. त्यानंतर मालकाने त्यालाच ती जमीन विकत घ्यावी असा आग्रह सुरू केला. शिवाप्पा जमीन मालकाला म्हणाला, मला पैशाची मोठी अडचण आहे, मला खरेदी झेपणार नाही. मालक म्हणाला, शिवाप्पा सध्या तू मला फक्त 500 रुपये रोख दे, बाकी रक्कम वर्षाला 300 प्रमाणे फेड. मी जमीन तुलाच देणार, जास्त रक्कम आली तरी दुसऱ्या कोणाला देणार नाही. यावेळी शिवाप्पा कबूल झाला. प्रत्यक्षात 500 रुपये सुद्धा दिलेले नव्हते. अशा वेळी मालकाने जमीन शिवाप्पाला नावावर खरेदी करून दिली. शिवाप्पाला रक्कम गोळा करण्यापूर्वीच जमीन अशा प्रकारे मिळाली.
लवकरच शिवाप्पाने शेतात विहीर खणली, बागायती केली, शेतातच घरही बांधले. त्या घरातच तो राहू लागला. त्यामुळे त्याची प्रापंचिक आर्थिक स्थिती सुधारली. खाऊन पिऊन सुखाने राहू लागला. एवढे स्वास्थ्य मिळाले तरी तो मामांना क्षणभरही विसरत नव्हता, हे विशेष होते. मामांची बकरी कर्नाटकात दूरवर पाठवण्यास जाणे, पावसाळा संपत आल्यावर बकरी कोकण भागाकडे परतवून आणणे वगैरे सेवा तो दर साल मोठ्या आवडीने करत असे. बकऱ्यांच्या बरोबर असताना उन्हात, पावसात वा थंडीत तो सतत बकऱ्यांच्या जवळ राही. रात्रभर बकरी सुरक्षित राहावीत म्हणून त्याचा पहारा असे. मामांचे प्रत्येक काम आपल्याच घरचे स्वतःचे काम आहे अशा आत्मीयतेने तो करत असे. तो नेहमी म्हणायचा, ह्या जन्मात तरी मामांचे उपकार मी फेडू शकणार नाही. आम्हीही कसली काय सेवा करतो, ही अगदीच किरकोळ बाब आहे. आमचे पाय तरी निदान मामांच्या सेवेसाठी राबू देत. तो बकऱ्यांच्या बरोबर सतत पायीच जात असे. त्याच्या वयाच्या 78 वर्षापर्यंत तो बकऱ्यांच्या बरोबर चालत होता. मिळत असले तरी तो कोणत्याही वाहनात बसत नसे. तो कधी आजारी पडला नाही, कधी औषधाची एखादी गोळी त्याला घ्यावी लागली नाही, तर मग इंजेक्शन कुठले. तो आळशीपणे केव्हाही अंथरुणावर लोळत नव्हता. खारकेप्रमाणे बारीक पण काटक होता. शिवाप्पाने सांगितलेली एक आठवण अशी, कर्नाटक भागात मामांची बकरी सडकेने चालली होती. रस्त्याकडेने आपल्या खांद्यावर काठी आडवी धरून मामा चालले होते. काठीच्या दोन्ही टोकावर मामांचे हात होते. एक सायकलस्वार भरधाव वेगाने मामांच्या जवळून काही जाणीव न देता उद्धटपणे त्यांच्या हाताखालून निघून गेला. वास्तविक एक म्हातारा धनगर पुढे पाहत एकाग्रतेने चाललेला दिसल्यावर सौजन्याने आजोबा जरा बाजूला व्हा किंवा दादा जरा वाट द्या किंवा काका जरा थांबा असे काहीतरी म्हणावयास हवे होते. वेग कमी करावयास हवा होता. खरे म्हणजे खाली उतरून चार पावले चालून पुढे वेगाने जाण्यास हरकत नव्हती, परंतु उन्मत्तपणा अंगी भरलेला असताना सौजन्य अथवा नम्रपणा आणावा कुठून? मामांच्या शर्टाला सायकलस्वार घासून गेला होता. त्याच्या या बेछूट कृतीने शिवाप्पा आणि गडी माणसे व इतर भक्त संतापले व आपल्या ग्रामीण वहिवाटीप्रमाणे अस्सल अशा ठेवणीतील शिव्या त्याला देऊ लागले. काही मिनिटात सुमारे पाव किलोमीटर अंतरावर येऊन पाहतात तर भयंकर अपघात होऊन त्या उन्मत्त सायकलस्वाराला तात्काळ प्रायश्चित्त मिळालेले दिसले. सायकलस्वार आपला एक पाय मानेत अडकलेल्या अवस्थेत कोसळलेला होता. त्याचे दोन्ही गुडघे फुटून रक्तबंबाळ झाले होते.
पाठीचे कातडे सोलून पाठीतून रक्त झिरपीत होते. त्याचे कपडे विशेषतः शर्ट फाटून रक्ताने माखला होता. मोडकी सायकल त्याच्या अंगावर पडलेली असून तो काहीसा बेशुद्ध अवस्थेत कण्हत होता. त्याला त्या अवस्थेत पाहून मामांना त्याची दया आली. या मंडळींनी सायकल बाजूला काढली. त्याला पाणी पाजून शुद्धीवर आणले. आसपासच्या शेतकऱ्यांना बोलवून त्याला दवाखान्याला नेण्याची व्यवस्था करण्यास सांगितले आणि बकऱ्यांच्याकडे सर्वजण निघून गेले. मामांच्या महासमाधीनंतर मामांच्या बकऱ्यांच्या मालकीच्या हक्कासंबंधी मोठा वाद भडकला. मामांचे एकनिष्ठ भक्तांचे मंडळ आणि नातलग यांच्यात भांडण लागले. मामाने आपल्या भक्तांना सांगितले होते की बकरी नातलगांची अजिबात नाहीत, तसेच ती कोणा भक्ताचीही नाहीत, तर मालक मामाच आहेत. जगासाठी बकरी आहेत. मामांची सेवा समजून ती वाटल्यास सांभाळावीत, जमत नसल्यास आदमापूरच्या डोंगरात खुशाल सोडून द्यावीत. या प्रकरणी फौजदारापर्यंत तंटा गेला. मारामारी होण्याच्या थरापर्यंत वेळ आली. त्यावेळी शिवाप्पा सोलापुरे हातात कुऱ्हाड घेऊन आघाडीवर थांबलेला असे. त्याच्या कमरेला शिशाचा एक गोळा त्याने ठेवलेला होता. वेळ पडल्यास कोणालाही ठोकण्यास तो हायगय करत नसे. त्याच्या समोर येण्याचे धाडस कोणी केले नाही. बरीच वर्षे तो दारू पीत होता, परंतु महादेवावर त्याची मोठी श्रद्धा होती. तो शिखर शिंगणापूरला गेला. तेथे त्याला मद्यपानाचा पश्चाताप झाला. त्याने महादेवाची शपथ घेतली आणि दारू सोडली, ती कायमचीच. शिवाप्पा सत्याचा कैवारी होता, मनाचा उदार होता. मामांचा एकनिष्ठ भक्त म्हणून वाट्याला आलेली आपली भूमिका त्याने अप्रतिम रीतीने पार पाडली. आळस त्याला कधी ठाऊक नव्हता. तो बाकी गड्यांना किंवा सेवेकरी भक्तांना म्हणायचा, अरे बाबानो, हा बाळूमामा देव फार कडक आहे. हा माणसांची बुद्धी फिरवण्यात कुशल आहे. हा उलट सुलट बोलून तुम्हाला तपासणार, तुम्हाला लबाडी करण्याची उर्मी आणवणार आणि तुमच्या मनावरचा ताबा सुटून तुम्ही पाप करणार. मग नालायक ठरवून हा हकलून देणार. त्याच्याकडील अन्न मोठे शक्तिशाली समजा. याच्या कन्या सलगपणे 3 महिने खाल्ल्यावर माणसांची बुद्धी उलटी फिरून तो लबाड्या करू लागतो. मग त्या माणसाचा नाश होतो. म्हणून याला शरण जाऊन सेवा करा, सचोटी सोडू नका, मोहाला दाद देऊ नका, कष्ट सोसा, पण याची कोणतीही आज्ञा कधीही मोडू नका. नाना प्रकारांनी हा तुमची परीक्षा बघणार. तुम्हाला अतोनात छळल्यासारखे वाटेल, पण कच खाऊ नका, त्याच्यावर विश्वास ठेवा.
जीव गेला तरी त्याच्याशी इमानाने वागा. तो मोठा उदार आहे. काय वाटेल ते देणे त्याच्या हातात आहे. हा बाळूमामा देव म्हणजे इंगळ म्हणजे धगधगता निकारा आहे. केवळ आपल्या नजरेने कोणाला जाळून भस्म करून टाकील ते सांगता येणार नाही. यांच्याजवळ राहणाऱ्यांनी नीती, सत्य, धर्म, पवित्रपणा वगैरे फार सांभाळून राहायला पाहिजे, नाहीतर तुम्ही संपलात असे समजा. त्याला भिवून वागा. त्याला जगातले सारे सारे सहज सदा ठाऊक असते. सन 1992च्या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मेतके येथे बकऱ्यांच्या तळावर जाऊन बकरी पाहून शिवाप्पा सोलापुरे आदमापुरात आला. मामांचे दर्शन घेऊन सकाळी भडगावला आपल्या घरी गेला. त्यानंतर तो आजारी पडला. आजाराच्या चौथ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी 1993च्या जानेवारी महिन्यात हा तेजस्वी भक्तराज कैलासवासी झाला. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
देव माझा बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.